सोलापूर, राष्ट्रीय थर्मल पॉवर कॉर्पोरेशन NTPC सोलापूर येथे 14 ते सप्टेंबर 29 या कालावधीत हिंदी पंधरवडा, हिंदी पखवाडा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कर्मचाऱ्यांमध्ये हिंदी भाषेचा वापर वाढावा आणि भाषिक एकोपा वाढावा हा या आयोजना. अधिकृत कामात हिंदीचा वापर वाढवण्याचे आवाहन. उद्घाटन समारंभात प्रकल्प प्रमुख BJC Shastri यांनी कर्मचाऱ्यांना अधिकृत कामकाजात हिंदीचा वापर वाढवण्याचे आवाहन केले, जेणेकरून राजभाषेच्या वापराला प्रोत्साहन मिळेल. हास्यकवी संमेलनाने वेधले लक्ष. या पंधरवड्यातील एक प्रमुख आकर्षण म्हणजे सप्टेंबर 15 रोजी आयोजित करण्यात आलेले हास्यकवी संमेलन, ह्युमरस पोएट्री गॅदरिंग. या संमेलनात प्रख्यात कवी एहसान कुरेशी, दिनेश बावरा, रोहित शर्मा व आनंद पल्लवी यांनी आपल्या विनोदी कवितांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाला BJC Shastri यांच्यासह MK baby, Subhash Gokhale, Pravin Kumar Singh, SK Sony व पद्मा शास्त्री आदी मान्यवर उपस्थित होते. मुलांसाठी स्पर्धा आणि कार्यशाळा. पंधरवड्यात मुलांसाठी भाषण व चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. विशेष म्हणजे आहेरवाडी, फटाटेवाडी आणि होटगी येथील शाळकरी मुलांनीही या स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, ज्याबद्दल परीक्षकांनी त्यांच्या आत्मविश्वासाचे कौतुक केले. याशिवाय हिंदी कार्यशाळेत प्रशिक्षक विनयप्रसाद साव यांनी कर्मचाऱ्यांना कार्यालयीन कामकाजात हिंदीचा प्रभावी वापर कसा करावा याबद्दल मार्गदर्शन केले.